हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या आणि हिंदूंचा कायम तिरस्कार करणाऱ्या राहुल गांधीला वारी द्यायचं निमंत्रण द्यायचा अधिकार मौलाना शरद पवारांना कोणी दिला अ ज्या शरद पवारांच्या गावातून जगद्गुरु तुकोपारायांची पालखी शेकडो वर्षांपासून जाते त्या पालखीत कधी या शरद पवारांचे पाय चौऱ्याऐंशी वर्षाच्या आयुष्यात वळले नाहीत आणि कोणतं तोंड घेऊन तुम्ही त्या राहुल गांधीला वारीत यायचं निमंत्रण देताय कायम इफ्तार पार्ट्या जोडणारे शरद पवार आणि राहुल गांधी तुम्हाला आजपर्यंत कधी वारे वारे वारी आणि वारकरी दिसले नाहीत आणि आता महाराष्ट्राच्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून तुम्ही वारीत यायचा प्रयत्न करताय हे महाराष्ट्राच्या जनतेला कळत नाही इतकी महाराष्ट्राची दूध खुणी जनता नाही हे लक्षात ठेवा